साडेसात हजार प्रमाणे बघा आपण हे बोकड दिलेले आहेत. हे मोठे बोकड होते, तुम्ही बघू शकतात. हे बोकड मित्रांनो पंचवीस ते तीस किलोच्या दरम्यान यांचं वजन होतं. साडेसात दरम्यान आपण दिलेले आहेत. हे बघा, हे चार आहेत. त्याच्यानंतर इकडे हे तुम्हाला हे तीन, अजून एक किती, आठ केले का नऊ केले? नऊ केले का? बरं, अजून दोन कुठे आहेत मग? ते बसला तो काळा बसला तो काळा बसला तो, म्हणजे ते पाच, तो पाच, एक आतमध्ये. बरं, एक आतमध्ये काढा. तर मित्रांनो नऊ बोकड केलेले आहेत. दादा कुठलं गाव तुमचं?
पारोडा.
पारोडा. आता कसे घेतले तुम्ही बोकड?
आम्ही ते साडेसात हजार
साडेसात हजार प्रमाणे. मित्रांनो साडेसात प्रमाणे घेतलेले आहेत. पारोड्याहून गाव, पारोड्याजवळ आडगाव त्यांचं गाव आहे तिथले. आडगाव कसं नाही, सॉरी, आडगाव दुसरं ते. तुम्ही पारोडा आले, आडगावला गेले वाटतं ते. हे चालले बोकड. पाचशे लागेल, पाचशे लागेल, जाऊन एकदा पाचशे लागेल. हे बघा मित्रांनो साडेसातला हा माल दिलेला आहे, बघून घ्या. अजून तुम्हाला बघा इथं माल बघायला भेटेल. चालू आपली गाडी आलेली आहे. घ्यायचा असल्यास आत्ताच संपर्क साधा. मित्रांनो आपल्याकडे इथं तुम्हाला जी रेंज भेटणार आहे याच्यात तुम्हाला काही मोठे फिमेल देखील एक दोन तुम्हाला बघायला भेटेल. असे बोकड देखील मोठे बघायला भेटेल. हे बघा, ही पण पाठ आहे, कान कापलेली पाठ, हे पण तुम्हाला बघायला भेटेल. हा बोकड त्यांनी घेतलेला आहे साडेसातमध्ये चालला आहे, क्वालिटीचा बोकड आहे. हां, हा माका चिनीमध्ये बघा, हा पण तुम्हाला बघायला भेटेल. तर हे बघा, घ्यायचा असल्यास आत्ताच संपर्क साधा. हे बघा, इथं पण तुम्हाला माल बघायला भेटेल. बरं, हे बघा असे असे बच्चे आहेत, बघून घ्या तुम्ही. हे बघा बच्चांची क्वालिटी. जर कोणालाही शिरोही, अजमेरी व गुजरीमध्ये क्वालिटी खरेदी करायची असेल तर आत्ताच संपर्क साधा, तुम्हाला हा माल घ्यायला भेटेल आपल्याकडे. हे बघा बच्चे, बच्चांची क्वालिटी. हे बघा बच्चांची क्वालिटी. हे बघा. तर मित्रांनो आपल्याकडे कसं माहिती आहे का, थकव्यावर थकवा आहे. आता चालू गाडी आलेली आहे, तर आल्या आल्याच त्या लोकांनी सांगितलं होतं की आल्या आल्या त्यांना थोडं हळदीचं पाणी पाजा. तर आपण त्यांना इथं हळदीचं पाणी पाजलेलं आहे. आणि थोडं हरीपत्ती देखील आपण तिकडनं आणली होती. हरीपत्ती ही बघा, हरीपत्ती ही तिकडनं आपण हरीपत्ती देखील आणलेली होती. हे बघा, पण समजा आपल्याकडे हरीपत्ती नसली बी तर सुरुवातीला बोरीचा पाला खाऊ घाला. बोरीचा पाला खाऊ घालल्यावर चांगला असतो. बोरीचा पाव पाला, शेवगाचा पाला असेल, सुका चारावर थोडं भर द्या, जास्त ओला चारा नका खाऊ घाला सुरुवातीला आणल्या आणल्या. हे बघा, जास्त मग अजून तुम्हाला काही माहिती लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा मला, कॉल करा बच्चांबाबत जास्त माहितीसाठी तुम्हाला सांगेल नक्कीच काय करायचं काय नाही करायचं. मित्रांनो सुका चाऱ्यानं काय असतं, लूज मोशन होत नाही, हिरव्या चाऱ्यानं लूज मोशन होतं, म्हणून आपण थोडा सुका चारा रेफर करत असतो. सुका चारा खा असं.
ते बघतो काय म्हणतात.
कुठला दावा काढो, तेच ना तेच ना काय माहिती, दावा काढा, दावा काढा, दावा काढा.
व्यवहारमध्ये.
काढू काय? काय करता छोटं छोटं पिल्लू परत.
तर मित्रांनो, जर कोणालाही बोकड ऑर्डरनुसार लागत असतील आपण तशीही आणू. जर कोणाला नगावर घ्यायचे असतील तर आपण तशीही देऊ, किलोवर घ्यायचे तर किलोवर बी घ्या. मित्रांनो, आता कसं माहिती का, हे आपण इथं आपली गाडी पार्टनरमध्ये गाडी आहे माझी आणि विकी भाऊची. विकी भाऊ खरेदीला आहे तिकडे, मी इकडे विक्रीला आहे. तर जर तुम्हाला ऑर्डर घ्यायची असेल, ऑर्डरमध्ये जर असेल तुम्हाला, म्हणजे तिकडनं आपल्याला ह्या ही क्वालिटी पाहिजे, गुजरीमध्ये पाहिजे किंवा पाठी पाहिजे किंवा बोकड पाहिजे, जर तुमचं असं काही असेल ना तर मी विकी भाऊचा नंबर दिलेला आहे. विकी भाऊ तिकडे खरेदीला असतात. आणि दुसरी गोष्ट, जर समजा तुम्हाला कधीही फार्मवरती यायचं असल्यास तर माझा देखील नंबर आहे, तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. भाव रेटमध्ये तुम्हाला शंभर टक्के मित्रांनो कमी होईल, काही टेन्शन नाही. इतरपेक्षा तुम्हाला शंभर दोनशेचा कुठेतरी आपण तुमचा मान ठेवू. मित्रांनो, बच्चा छोटा असतं म्हणून किंमत पण तुम्हाला तशी शंभर दोनशे म्हटलं. मोठी शेळी जर तुम्हाला अशी शेळी वगैरे लागली तर तुम्ही तसंही कॉन्टॅक्ट करू शकता. अशी मोठी शेळी पण आपल्याकडे येते, प्रेग्नंट असेल किंवा मग वेलेली असेल, सगळ्या गोष्टी तुम्हाला घ्यायला भेटेल. आता तुम्हाला बघा, जातीचे बोकड ओरिजिनल जातीचे तुम्हाला इथं घ्यायला भेटेल, तुम्ही बघू शकता. आता ही मित्रांनो आपली पहिली गाडी होती म्हणून आपण एवढा लॉट फक्त सुरुवातीला आपण आणलेला आहे. जर तुम्हाला अजून लागत असेल चांगल्या क्वालिटीमध्ये तर मोबाईल नंबर मी तुम्हाला दिलेला आहे, याच्यावर कॉन्टॅक्ट करा. जर तुम्हाला दहा पाटी म्हणा किंवा दहा पाटी दोन बोकड, दहा पाटी एक बोकड असतील किंवा दहा बोकड असतील, कशा क्वालिटीचे पाहिजे, किती किलोचे पाहिजे, त्यासाठी तुम्हाला विकी बोचा मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्ही त्यांच्याशी बोला की आम्हाला अशी अशी ऑर्डर आमची आहे, है ना. आणि जर तुम्हाला खरेदी वगैरे यायचं, हा माल दिसतोय तुम्हाला, तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. माझा देखील मोबाईल नंबर दिलेला आहे. दोघींपैकी कोणालाही तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला त्या गोष्टी घ्यायला भेटेल. आणि